गुरुदेव दत्त महाराज. आजचा व्हिडिओ आपला पाचवा आहे, त्यामध्ये करणीचा प्रकारही पाचवा. त्यामध्ये आपण घेणार आहे व्यवसाय थांबणे किंवा पैशाचे नुकसान होणे किंवा व्यवसाय बंद होणे. ही एक करणीचा भागच आहे महाराज. यामध्ये प्रॉब्लेम काय असतो, ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय काढतो पण तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो, पण काही दिवसांनी तो पुन्हा बंद पडतो. त्याच्यासाठी ही करणी केली जाते. आता बऱ्याच ठिकाणी काही गाळ्यांचा प्रॉब्लेम असतो म्हणा किंवा जिथं व्यवसाय करतो त्याचा प्रॉब्लेम असतो म्हणा, पण ही करणी सहसा नवीन व्यक्तींसाठी केली जाते ज्यांचा व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढला जातो महाराज, त्यांच्यासाठी ही करणी केली जाते. आता ह्याचा तोटा सांगतो महाराज. ह्याचा तोटा फक्त एकच आहे की तुमची व्यवसायात प्रगती होणार नाही, व्यवसायातली प्रगती पूर्णपणे थांबणार, व्यवसायात सारखे सारखे नुकसान होणार व तुमच्या व्यवसायात सारखे अडथळे येणार. हा याचा महत्त्वाचा तोटा आहे. बरं, यातून बाहेर कसं निघतं महाराज? तर यातून बाहेर निघण्याचे प्रकार बरेच आहेत महाराज, पण त्यातला तुम्हाला एक उपाय सांगतो. त्यातून तुम्ही तुमचा जो व्यवसाय करताय त्यात जरी अडथळे जरी येत असतील, कंटिन्यू अडथळे येणार आहेत महाराज, जरी पण ह्याच्यावरचा उपाय जरी तुम्ही केला, व्यवसायात अडथळे जरी येत असतील, हा उपाय करून पण अडथळे तुमचे लगेच क्लिअर होणार नाहीत महाराज. कारण तुम्ही एका अशा शक्तीला आव्हान देणार आहात की त्यातून तुमचा बऱ्यापैकी तरी म्हटलं तरी नुकसान कमी होणार आहे, पण त्यातून तुमचा जो येणारा पैशाचा फ्लो आहे तो कमी प्रमाणात येणार आहे, पण त्यातून तुमचा फायदा नक्की होणार आहे. यामध्ये मी तुम्हाला उपाय सांगतो महाराज. प्रत्येक शनिवारी फक्त तुम्हाला हनुमानाला जायचं आहे आणि तिथं तुम्ही तेल वाहू शकता. त्याचबरोबर मारुतीरायाला तुम्ही प्रार्थना करायची मनापासून की माझा व्यवसाय असा असा आहे आणि व्यवसायात वृद्धी होण्यासाठी तुम्ही मला मदत करा किंवा माझ्यावरती जे काही आत्ता वेळ येते आहे ती पूर्णपणे टाळा, असं तुम्ही मारुतीरायाला आव्हान करू शकता. दुसरा म्हणजे तुमचं जे कुलदैवत आहे, कुलदैवत तुमच्या दुकानामध्ये किंवा जिथे तुमचा व्यवसाय चालू आहे त्या ठिकाणी तुम्ही ते ठेवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही दररोज गंधपूजा वगैरे करून त्या ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी बोलल्या पाहिजेत महाराज. तर ही जी करणी आहे ह्याचा प्रमाण कमी व्हायला मदत होते. आता बरेच लोकांचा प्रॉब्लेम हाच आहे की व्यवसाय आहे, व्यवसाय चालत नाही, व्यवसाय जरी चालत असला तरी पण काही दिवसांनी बंद पडतो. तर ह्याचं कारण हे असू शकतं महाराज. तर प्रत्येक गोष्ट करणीत घेऊ नका महाराज. काही काही ठिकाणी आपल्याला मेहनत स्वतः करायला लागते. कारण की एखादा व्यक्ती जर म्हणत असेल की मी करणी न करता जरी व्यवसायात प्रगती होत असते एखाद्याची, पण तुम्ही प्रत्येक गोष्ट करणीत घेऊ नका, तुम्हीही त्याला प्रयत्न करा. आणि साधारण प्रत्येकाची माहिती द्यायचं काम माझं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तो.